कार्तिक महिन्यामधील शुक्ल पक्षामधील दुसरा दिवस आपण साजरा करतो भाऊबीज म्हणून. हा दिवस संबंधित आहे यमराज आणि त्यांची बहीण यमुना यांच्याशी. अनेक वर्ष आपल्या भावाला आपल्या घरी बोलावून सुद्धा यमराज त्यांच्या घरी जात नव्हते. मात्र एक दिवस यमराज आपल्या बहिणीकडे आदरातिथ्य करण्यासाठी गेले. आपल्या बहिणीने केलेलं आदरातिथ्य पाहून यमराज खूप प्रसन्न झाले आणि आपल्या बहिणीला वचन मागण्यासाठी सांगितलं. यावेळी त्यांच्या बहीण यमुना यांनी यमराजांना वचन मागितलं की प्रत्येक वर्षी याच दिवशी तुम्ही माझ्याकडे जेवणासाठी याल, मी तुम्हाला न घाबरता असाच पाहुणचार करेन. यावरती यमराज प्रसन्न झाले आणि त्यांनी आपल्या बहिणीला वचन दिलं की प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्यामधील शुक्ल पक्षातील या दुसऱ्या दिवशी मी तुझ्या घरी जेवायला येईल. त्यामुळे तेव्हापासूनच या दिवशी भाऊबीज साजरी केली जाते. हा दिवस भाऊबीज म्हणून ओळखला जातो. यासोबतच या दिवशी यमदीपन किंवा यमतर्पण असं देखील म्हटलं जातं. यानंतर प्रत्येक बहीण या दिवशी आपल्या भावाला चंद्रकोरीची पूजा केल्यानंतर आपल्या भावाचं औक्षण करत असते. तुम्हाला ही गोष्ट माहीत होती का? असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक करूनच जा. नमस्कार.